तुमचे आमदार आमच्या संपर्कात, शिंदे गटाचे दावे, ठाकरेंची तातडीची पावलं, 20 जणांना मातोश्रीवर बोलावून मोठा निर्णय. विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलाय, कारण 95 जागा लढवूनही ठाकरे गटाला अवघ्या 20 जागांवर विजयाचा गुलाल उधळता आला आणि यानंतर पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानी पक्षाच्या नवनिर्वाचित 20 आमदारांची बैठक घेण्यात आली आणि यावेळी प्रत्येक आमदाराकडून शपथपत्र लिहून घेतलं जाणार आहे. उद्धव ठाकरे यांना पक्षफुटीचा अनुभव आहे. दरम्यानच्या काळातही अनेक नेत्यांनी ठाकरेंची साथ सोडली आहे आणि एकीकडे eknathshinde यांच्या शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी ठाकरे गटातील काही आमदार आमच्या संपर्कात असल्याचा दावा केला आणि या सर्व पार्श्वभूमीवर ठाकरेंकडून विशेष खबरदारी घेण्यात आली आहे. ठाकरे गट नवनिर्वाचित 20 आमदारांकडून शपथपत्र लिहून घेणार आहे आणि पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम राहणार आहे. सर्व आमदार या निर्णयाशी बांधील असतील यात नमूद केलं जाणार आहे आणि गटनेते आणि प्रतोद निवडी संदर्भातही आजच निर्णय होणार आहे. यासाठी आदित्य ठाकरे, सुनील प्रभू, भास्कर जाधव यांची नावं चर्चेत असल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.